तुमची अंतर्ज्ञान शक्ती तुम्हाला काय सांगू इच्छिते? King of Cup, Wheel of Fortune, Seven of Wand, Two of Pentacle, Ace of Pentacle, bottom of the डेकचं card आहे एट ऑफ वँड. आत्ता तुमची ही स्थिती आहे जिथे तुमच्याकडे खूप सारी माहिती येत आहे. तुम्ही पुस्तकं वाचत आहात किंवा कुठल्या ना कुठल्या माध्यमातून तुम्हाला खूप सारी माहिती तुमच्यापर्यंत पोहोचत आहे. ह्या माहितीमुळे तुमच्या आयुष्यात बदल येणार आहेत, खूप मोठे बदल येणार आहेत आणि तुमची अंतर्ज्ञान शक्ती जी आहे तिचा योग्य वापर तुम्ही करू शकणार आहात. जिथे कुठे संघर्ष करावा लागतोय तिथे मोठे बदल होतील आणि नवीन काहीतरी सुरुवात तुम्ही व्यवसायात कराल.